शुभविवाह या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागामध्ये डॉक्टर सांगत असतात, हे गृहस्थ तुम्हाला वेळेवरती इकडे घेऊन आले आणि त्यामुळे तुमचा जीव वाचला. भूमी पाहते तर काय, दुसरं तिसरं कुणी नसून साक्षात आता ते कृष्णदेवासारखेच दिसणारे असतात. आणि त्यावरती भूमी म्हणते, तुम्ही म्हणजे तुम्ही ते दार उघडून आत आलात का? यावरती मग घडलेला प्रकार वासुदेव सांगायला लागतो आणि ते सांगायला लागतात की हो, त्या दाराच्या आतमध्ये मला आग दिसली आणि त्या आगीचा मागोवा घेत मी तिथपर्यंत पोहोचलो तर तिकडे मला तुम्ही दिसलात आणि या सगळ्यामध्ये म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो, कारण तिकडे एक कटर होतं आणि त्या कटरने दार तोडून मी आत आलो, असं घडलेला सगळा प्रकार वासुदेव भूमीला सांगतात. भूमी म्हणते, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, पण आत्ता मला इकडून निघायला पाहिजे. यावरती डॉक्टर म्हणतात, तुमची तब्येत क्रिटिकल आहे, तुम्ही असं कुठे धावत पळत जाऊ शकत नाही. भूमी म्हणते, नाही, काहीही केलं तरी मला जायलाच पाहिजे, कारण मी जर का इथे झोपून राहिले तर तिकडे खूप मोठा अनर्थ घडेल. डॉक्टर म्हणतात, हे बघा, तशी तुमची तब्येत खूप नाजूक आहे. भूमी म्हणते, पण डॉक्टर, मी खरंच इथे झोपून राहू शकत नाही, कोणीतरी माझी वाट पाहतंय, तिकडे मला जायलाच पाहिजे. असं म्हणत भूमी आता डॉक्टरांकडून डिस्चार्ज मागून तिकडून जाण्यासाठी निघत असते आणि तोपर्यंत ती आता फोन डॉक्टरांचा मागून घेते. डॉक्टरांचा फोन मागून ती आकाशला फोन लावत असते, पण आकाश मात्र सगळीकडे एकावरती एक फोन कॉल्स करत असतो. याला फोन लाव, त्याला फोन लाव, भूमी कुठे दिसली का हे विचार त्याचं हे सगळं चालू असतं. त्यामुळे आलेला एका अननोन नंबरवरूनचा कॉल आकाशकडून उचलला जात नाही आणि भूमी विचार करते, आकाश बहुतेक काहीतरी बिझी असेल, ते काही नाही, मला इथून जायलाच पाहिजे, असं म्हणत भूमी तिकडून निघते. तोपर्यंत रघु काका कचरा काढत असतात आणि ते रागिणीच्या रूमच्या इकडे येऊन थांबलेले असतात. तेव्हा रागिणी फोनवरती बोलत असते. तिला अभिजित सांगतो, आई म्हणजे भूमीला ना बहुतेक तिथून गायब झालेली आहे, कुणीतरी भूमीला नेलेलं आहे. यावरती रागिणी म्हणते, अभिजित तू दरवेळेला मूर्खासारख्या गोष्टी करत असतोस, तुझं हे वागणं मला काही पटत नाहीये. तुला एक गोष्ट कळते का? अरे आत्ता जर ही भूमी कोणाच्या तावडीत सापडली ना तर आत्तापर्यंत आपला यशस्वी चाललेला प्लॅन हा इथेच फ्लॉप होऊन जाईल. तू आता एक काम कर, या सगळ्यामध्ये तू न गोडाऊन त्या एरियामध्ये असलेले हॉस्पिटल बघ, म्हणजे खरं सांगू तर तिला कुणीतरी हॉस्पिटलमध्ये नेलं असेल असं असण्याची शक्यता आहे, कारण या सगळ्यामध्ये ती वाचणं तर शक्य नाहीये, पण तिला वाचवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्याची धडपड करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे कदाचित तिला हॉस्पिटलमध्ये नेलं असेल. आजूबाजूची हॉस्पिटल तू चेक कर आणि त्यानंतर तुझ्या माणसांना तिला मारायला सांग. आणि खरं तर अभिजित, हे सगळं ना तुला सुचायला पाहिजे होतं, हे सगळं मी सांगण्याची काहीच गरज नाहीये.
असं म्हटल्यावरती मग मात्र अभिजित तिकडून तडक आता हॉस्पिटलचा शोध घेण्यासाठी निघतो. रघुआका हे सगळं ऐकतात आणि नाही नाही, मालकीणबाईंनी हे सगळं करवण्याचं कारण म्हणजे या सगळ्यामध्ये भूमीबाई साहेबांना मारण्याचं असणार. जोपर्यंत मालकीणबाई त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीयेत, मलाच भूमीबाई मालकीणबाईंच्या समोर पोचायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता वाचवायला पाहिजे. तोपर्यंत इकडे आता वासुदेव सांगत असतो, कुठे निघायची घाई आहे तुम्हाला, एवढी कसली घाई आहे? भूमी सांगते मला जायला पाहिजे. असं म्हणत तो सांगतो की हे बघा, ही लढाई आहे ना, ही लढाई आधी तुम्ही स्वतःशी जिंका, स्वतः बऱ्या व्हा आणि त्यानंतर मग जाणं. यावरती भूमी म्हणते, ज्या वेळेला आपल्याच लोकांसोबत लढाई असते ना त्यावेळेला माणूस हरतो आणि त्यावेळेला माणूस हरतो. आपल्याच माणसांशी लढण्यासाठी माणसाला बळ येत नाही. यावरती आता भूमीला रागिणी आत्याचा सगळा प्रताप आठवतो. यावरती वासुदेव सांगतो, कसं आहे ना, हार जीत, लढणं हरणं हे सगळं ना नियतीच्या हातात असतं. एक बाजू असते सत्याची आणि एक असते असत्याची आणि या सगळ्यामध्ये जय होतो तो सत्याचा. उशीर झाला तरी चालतो पण सत्याचा जय होतो. आणि जर तुमची बाजू सत्याची असेल ना तर या सगळ्यामध्ये तुम्हाला वाचवायला प्रत्यक्ष कृष्णदेव, प्रत्यक्ष श्रीराम, प्रत्यक्ष वासुदेव किंवा कधीकधी साधा रघु हे सुद्धा तुमच्या मदतीला धावून येऊ शकतात. आता मात्र भूमी विचार करते की हे असं काय बोलत आहेत आणि तिला आकाशचं वाक्य आठवतं. आकाश सांगत असतो की भूमी, तुझ्या केसाला जरी धक्का लागला तरी मी जगू शकणार नाही. मग मात्र भूमी विचार करते, आज काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला आकाशची भेट घेतली पाहिजे. वासुदेव तिला आशीर्वाद देतात आणि मग भूमी तिकडून आता निघते. भूमी ज्या वेळेला तिकडून निघते, निघताना वासुदेव तिला ज्या गोष्टी सांगतात त्या तिच्या डोक्यामध्ये अगदी फिट बसतात. तोपर्यंत आता मात्र इकडे अभिजित आपल्या माणसांना सांगत असतो, काय रे, भेटली का तुम्हाला भूमी? यावरती ती माणसं सांगतात, नाही, आम्ही दोन्ही बाजूला पाहिलं गोडाऊनच्या, पण आम्हाला भूमी कुठे दिसलीच नाही. असं म्हणत आता इकडे भूमीला शोधण्यासाठी दोन गुंड आणि अभिजित हे तिन्ही बाजूला पसरत असतात. तोपर्यंत संजू नावाच्या एका मित्राचा आकाशला कॉल येतो आणि आकाश भूमी वहिनींना एका हॉस्पिटलमध्ये नेताना एका माणसाने पाहिलंय, मला असं वाटतंय की तू त्या दिशेने जा. तोपर्यंत रघु आका सुद्धा भूमीचा फोटो दाखवून दाखवून आपण कुठे यांना पाहिलं का असं सगळं विचारत असतात, पण भूमीचा पत्ता लागत नसतो. तोपर्यंत भूमी आता इकडे अभिजितच्या गुंडांच्या तावडीत सापडते. अभिजितचे गुंड आता भूमीला पकडण्यासाठी येत असतात. आता मात्र भूमी या सगळ्यांच्या तावडीतून आपले पिछा वाचवून निघते, कारण ॲक्च्युली गुंड आणि अभिजित आपल्या कारमध्ये बसून ताबडतोब निघालेले असताना त्यांना अचानक कारच्या मिररमध्ये भूमी दिसल्यामुळे आता ते अधिकच चिडतात आणि भूमीला मारण्यासाठी भूमीच्या मागे येतात.
भूमी आपला जीव वाचवून तिकडून आता जीवाच्या आकांताने पळत असते, पण अभिजित आणि गुंड पाठलाग करत असतात आणि त्यातच अभिजितने एक ट्रक पाठवलेला असतो जो भरधाव वेगाने भूमीच्या दिशेने येत असतो. इकडे गुंड, तिकडे अभिजित, तिकडून ट्रक अशी तिहेरी बाजूने भूमीच्या जीवन मरणाचा प्रश्न असतानाच इकडे आता आकाशला संजूने सांगितलेलं असतं की भूमी बहिणींना तिकडे पाहिलेलं आहे. मग तिकडे आकाश भूमीला शोधायला निघालेला असतो. तोपर्यंत इकडे आकाश पण त्याच दिशेने येत असतो आणि आता भूमी आपला जीव वाचवून पळण्याचा प्रयत्न करत असते, पण तोपर्यंत रघुकाका सुद्धा आता त्याच दिशेने येतात. म्हणजे सगळेजण एकाच बाजूला, इकडे गुंड, तिकडे अभिजित, भूमी जीव वाचवून तिकडून ट्रक, इकडून आकाश आणि तिकडून रघुकाका यांची गाठ भेट आता मात्र एकाच ठिकाणी होणार असते. इकडे त्याच वेळेला भूमी निघते आणि आपला जीव वाचवून पळत असताना तिकडून भरधाव वेगाने ट्रक येतो. भूमी पळत असते पळत असते, पण भूमीचं लक्षच नसतं. तेवढा ट्रक तिच्या बाजूने येतो. ट्रक तिच्यावरती अंगावरती येत असताना आता भूमीचा जीव धोक्यामध्ये आहे हे रघुकाकांना दिसतं. नेमके रघुकाका तिकडून आता येत असतात आणि मागून आकाश सुद्धा येत असतो. मग रघुकाका भूमीच्या अधिक जवळ असल्या कारणाने तो भूमीला त्या ट्रक जवळून धक्का देतो आणि भूमीचं डोकं आपटतं, भूमी एका बाजूला पडते. पण या सगळ्यामध्ये दुर्दैवीपणे मृत्यू होतो तो म्हणजे रघुकाकांचा. रघुकाकांचा दुर्दैवी मृत्यू होतो आणि रघुकाकांच्या डोक्याला जबरदस्त मार लागतो. रघुकाकांनी आपलं वचन पूर्ण केलेलं असतं भूमीला वाचवण्याचं. आणि आता इकडे रघुकाकांना पाहिल्यावरती भूमी तिकडून उठते. भूमी उठते, पण या सगळ्यामध्ये अजूनही भूमीची तब्येत स्टेबल नसते, त्यामुळे भूमीला धड चालताही येत नसतं. ती अडखळत अडखळत इकडून तिकडे तिकडून इकडे जात असते आणि त्याच वेळेला रघुकाकांच्या जवळ ती येते. तिला समोरचं नीट काही दिसतच नसतं, पण तरीसुद्धा डोक्याला हात लावत अडखळत अडखळत आता मात्र भूमी समोर येते आणि रघुकाकांना मृत्यूच्या अवस्थेत बघून आपला जीव वाचवण्यासाठी रघुकाकांनी दिलेलं बलिदान पाहते आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. भूमी समोर येते. रघुकाका, रघुकाका, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, मी तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जाणार असं म्हणत ते रघुकाकांचा डोकं आपल्या मांडीत घेते. रघुकाका म्हणतात, मालकीणबाई तुमचा जीव वाचवला ना, आता मी धन्य झालो. या सगळ्यामध्ये आता मला कोणत्याही गोष्टीची चिंता नाही असं म्हणत रघुकाका भूमीचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव सुद्धा धोक्यामध्ये घालायला तयार झालेले बघून भूमीला आता मात्र वासुदेवाच्या गोष्टीची आठवण येते. वासुदेव जे बोलला ते भूमीला आठवतं. वासुदेवाने सांगितलेलं असतं, तुझी जर का बाजू ही सत्याची असेल तर तुझ्या पाठीशी देव उभा आहे.
तो देव कोणत्या ना कोणत्या रूपात येईल हे काही माहीत नाही. तो कधी स्वतः श्रीकृष्ण म्हणून येईल, कधी राम बनून येईल, तर कधी तो वासुदेव बनून येईल, तर कधी तो रघुसुद्धा बनून येऊ शकतो. असं म्हटल्यावरती भूमीला रघुकाका हे देवाच्याच रूपात आपल्याला वाचवायला आल्याचं कळतं आणि भूमी मात्र रघुकाकांना उठा उठा असं म्हणण्याचा प्रयत्न करत असते. पण रघुकाका म्हणतात, मालकीणबाई, माझ्याकडे फार वेळ नाही आहे. मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते तुम्ही ऐका, कारण मला असं वाटतंय ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. असं म्हणत रघुकाका भूमीला आता सगळा प्रकार सांगण्यासाठी खूपच उत्सुक असतात आणि आता रघुकाकांचं ऐकण्यासाठी भूमी पण उत्सुक असते, कारण तिला जी रागिणीबद्दल माहिती समजलेली असते ती माहितीसुद्धा खूपच भयानक असते. भूमी म्हणते, रघुकाका, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही, तुम्हाला जगायलाच पाहिजे रघुकाका, तुम्हाला जगायला पाहिजे. रघुकाका म्हणतात, मालकीणबाई, माझं फक्त इतकंच ऐका, मी जे सांगतोय तेच ऐका. या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचा बोट ब्लास्ट घडवणारी व्यक्ती, यावरती भूमी म्हणते, रागिणी आत्या आहे, मला सगळं माहिती आहे रघुकाका, मला सगळं समजलंय. यावरती रघुकाका म्हणतात, तुम्हाला फक्त अर्धवट माहिती माहिती आहे, पुढची माहिती मी तुम्हाला सांगतो. आकाश बाबांचा जो अपघात झाला, ज्या अपघातामध्ये आकाश बाबांचं अवस्था वेड्यासारखी झाली होती, तो अपघात आणि ज्या अपघातामध्ये त्यांचे आई वडील त्यांनी गमावले तो अपघात सुद्धा दुसरा तिसरं कुणीही करलेला नसून तो सुद्धा रागिणीबाई साहेबांनीच केलाय. असं म्हणत तिसरं सत्य भयानक रघुकाकांनी सांगितल्यावरती भूमीच्या हातपाय हादरतात आणि तितक्यात तिथे आकाश सुद्धा येतो. आकाश भूमीला पाहतो आणि भूमीला सुखरूप बघून आकाशला आनंद होतो. आकाश भूमीला म्हणतो, तू बरी आहेस ना? यावरती भूमी सांगते, आकाश, मला तुला सगळं सत्य सांगायचं आहे. आता भूमी आकाशला सगळं सत्य सांगणार आणि रागिणीचा पर्दाफाश करणार. पाहणं रंजक ठरणार.